कसं आहे होम की गंजी?
का टकली केली?
हा, होम की गंजी केला की नाही त्याला?
हा, ते काय आणलंय औषध? ए इकडे ये. चकट करून टाकला सोनूचा, माझी टकली केली का ग?
नाही, हाती चड्डीच कर.
याला आता मी बोर्डिंगला टाकणार आहोत. पहिला जरा डॉक्टरकडे न्यायचंय, सो न्यायला सांगते यांना.
हा, अजून मी मम्मीला
कसं झालं बघा या हाताला, वेगळंच झालंय ते. हे जरा गौरांच्या गौरांची मला हे भीती वाटते एकदम. याच्यामुळं ना मला काय बोलतात टेन्शन आलंय. मंदिरात ठेवलेल्या प्लेटी तर इथल्या इथल्या दोन खाल्ले मी मोदक, पण मंदिरात पण दोन प्लेटी ठेवलेल्या.
आणि परत घरी आणला अशा काम.
आणि वाजलेत ना साडेदहा, तर पोरं काय जात नाही प्लेटी खायला, म्हणून प्लेटी हे खाणार आहेत आणि मोदक मी खाणार आहे.
प्लेटी. हम्म.
नशीब हे घेऊन गेले, त्यांना बोलले डॉक्टरकडे घेऊन जावा, तर त्यांनी क्रीम दिलेत, तीन औषधं दिलेत, त्याच्यात एक अँटीबायोटिक आहे. आणि आता मी डॉक्टरने सांगितलेलं की केस काढायला, म्हणजे केस काढा गरमीमध्ये डोक्यावर पण येऊ शकतात खरं. तूच केलेस ते. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा तर सर्व मस्त ना?
तुम्ही केले.
I hope तुम्ही सर्व मजेत असाल.
येड्याचे येड लायला लाल येड्याचे येड लायला बुल्ला बुल्ला येड आला येड, मम्मीचा येड लागला, मम्मीला येड लागलं, मम्मी बोलतो ये येड लागलं, येड लागलं मम्मीला.
तर मस्त सकाळ झालेली आहे, वाजले साडे दहा आणि आज अजून काही पत्ता नाही. गप ना. तर आता पटापट मॅक्सी बदलते, दुसरं घालते. गौरांची आंघोळ सुद्धा झालेली आहे. गौरांश गप्प बसतो का? आता गौरांशला दोन तीन दिवस तेच नाश्ता पाहिजे असतं, ते भाकरीचं बनवलेलं.
नाही, मला भाकरीचं नको.
आता मी तेच बनवलं. आता इकडं भिंतीला मारला कलर, इकडची भिंत पण बघू शकता, छान वाटतंय.
अजून बघा यो भूत
आता इकडची करायची आणि यो भूत आमचा. हा चल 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 चल.
येड्यानो, बाय बाय.
गौरांश कधी चांगला बोलायला लागेल काही समजत नाही बाबा. तर चला व्लॉगला कंटिन्यू करूया आपण.
मी नाही चांगला बोल.
आता काय होते दिवसभरात ते बघूया.
येड लागलंय ते मम्मी मम्मी येड लाग
आता पटकन मी ड्रेस घालून घेते आणि मग बाकीच्या कापां कामांना सुरुवात करते. आणि आज आहे संकष्टी आणि अजून मी मॅक्सी काढलेली नाही.
कोणाचा कोणाचा वार आहे?
नाही तर मी एवढा टाइम मॅक्सी ठेवत नाही, मला मॅक्सी आवडत नाही.
हे कोणाचा वार आहे?
आज गणपती बाप्पा, आज संकष्टी आहे.
नाही, माझा वार आहे तो.
हम्म घाल चल पटापट. आज संकष्टी आहे, पूजा वगैरे झालेली आहे.
ग नाही, कोणाचा वार आहे माहिती?
आई सुद्धा आता आल्यात मंदिरातून. आणि
हे कोणाचा वार आहे माहिती?
हम्म घे चल का.
गवरून गणपती येतो ना, मग त्याच्यावर माझं नाव, माझा वार येतो.
हम्म हा धर धर घे. हा
गवरून गणपती येतो ना म्हणून.
गौरण गौरांश घाल घाल.
हा, म्हणून
आणि गौरांच्या काय उठलंय हाताला, असं खरचटलंय ना, वेगळंच झालंय एकदम, ते काय समजत नाही.
गणपती नाही,
ते आता बघू संध्याकाळी जरा यांना दाखवायला.
गणपतीचा वार नाही, दोन गणपती इथं एक आहे, इथं एक गणपती.
सांगायचं आहे डॉक्टरकडं.
माझा उत्तर घेतला.
घाल घाल आता ती घाल चल. इल्ले टाइमपास करत बसते. साडे दहा वाजले अजून कामाचा आता पता नाही.
ए चड्डीवाले चड्डी घालायला येते
तर आता मला झाडू मारायचं आहे. आधी कपडे, थोडीशी भांडी आहेत तर आईने सकाळी घासली, रात्रीची थोडी होती ती.
चड्डीवाले चड्डी घालायला येते का चड्डीवाले चड्डीवाले?
हे कशाला पॅन्ट घालते गौरांश, गरम होईल त्याच्यात.
काय होणार काय होणार तुला काय करायचंय?
चला. तर आईंची स आईंचा संकष्टीचा उपवास असल्यामुळे आज साबुदाण्याचं वडे आहेत आणि दही आहेत. तर झाल्या झाल्या पहिला मला सांगितलं त्यांनी आणि मी सुद्धा काय खाल्लं नव्हतं. मग आता मी हे मस्त दही आणि साबुदाण्याचा वडा खाऊन घेते पटापट. अंगणवाडीतून काय खाऊ आणलं? अंगाला पण लावतोय बर्फ. मग तोंडाला लाव, तोंडाला. शी गंधू, तोंडाला लाव, तोंडाला, तोंडाला लाव. छान असतंय तोंडाला लावलेलं. एकदम गंदा पोरगा. तोंडाला लाव सोनू, ते उठलंय ना ते होईल बरं. लाव.
कुठे
तोंड बघ कसा झालाय गरमीने, आता घामोळ्या सुट्टी. आता तू मार खाणार माझा. कायचा याला आता मी बोर्डिंगला टाकणार आहोत.
नाही हाती चड्डीच कर.
पहिला जरा डॉक्टरकडे न्यायचंय, सो न्यायला सांगते यांना.
हा अजून मी मम्मीला
कसं झालंय बघा या हाताला, वेगळंच झालंय ते. तर याला डॉक्टरकडं आणि मग बोर्डिंगमध्ये बोर्डिंगमध्ये एक हत्ती आहे. पोरांनी मस्ती केली ना का तिथं त्यांना हत्तीजवळ हत्तीची शिशी साफ करायची. गौरांश काय बोलतोय? <laughs> हत्ती चड्डी, हत्ती चड्डी शिशू करतो.
हा ते मी पण करतो.
<laughs> तू जातो का चड्डी घालायला हत्तीला? <laughs>
हा मला काय नाही करणार तो.
आता फॅन बघा, हा वरचा फॅन लावलाय, इकडचं कुठं गेला रे? इकडचा फॅन लावलाय आणि एक्झॉस्ट फॅन सुद्धा लावलेला आहे. हा लावलाय ना इकडचा, तेव्हा जरा बरं वाटतंय, गरमी नाही. हॉलमध्ये बसलेली, हॉलमध्ये थोडंसं बरं वाटतं. आई झोपल्यात, मी सुद्धा बघत होती फोन. पण काय आहे ना की गौरांशला आमच्या बसलेला आवडत नाही, त्याचं काही ना काही काही ना काही चालू असतंय. एक खुर्ची काढते, एक खुर्ची काढ, मला बसून नाही दिली पाच मिनिटं सुद्धा. त्याच्यामुळं त्याला बोललो चल इथं खेळणे काढ आणि बस. रूम मध्ये बरोबर बसतो तो खेळणी खेळत. आता त्याला खेळणी खेळायला देते आणि संध्याकाळी खेळायला जायचंय.
नाही
नाही बोर्डिंगला जायचंय ना, कशाला खेळायला जायचंय. हे जरा गौरांच्या गौरांची मला हे भीती वाटते एकदम. याच्यामुळं ना मला काय बोलतात, टेन्शन आलंय गौरांचं. ते हाताचं वगैरे वेगळंच झालंय, असं खरचटल्यावर जरा वेगळं असतं, हे वेगळंच झालंय त्याचं. पायावर पण थोडंसं तसं झालंय. तर मी आज संध्याकाळी यांना डॉक्टरकडे न्यायला लावणार आहे, बघूया. नको ते टोचो काय ते टेन्शन आले.
तसं
आणि एवढी एवढी भयंकर गरमी होते ना, अरे बापरे, एकदम जीवापलीकडं गरमी होते. आणि मला अशा अवस्थेत तर आज भयंकर गरमी होते, खूप डेंजरवाली. हे बघा याचा खेळ. कपडे मी याला दुसरे दिलेले, पण याला असले लागतात पॅन्टी फॅन्टी का घालायला. आता हे इकडचं होऊन जाईल आज, याने कलर मारला तर नीट. हे बा बाकी आहे अजून भिंत. गौरांशने पेंटिंग काढलेली सगळी. गौरांश बघा, जेजुरीला गेलेलो आम्ही. आता क्लिअर नाही दिसत. आणि हे आमच्या लग्नातले मी असेच मेमरी. आणि आणि पहिली फ्रेमची बनवली ती इकडची. ही ही गौरांश झाल्यावर मी वटपौर्णिमेचा उपवास होता तेव्हा काढलेला आम्ही फोटो. आणि हा गौरांश इथं बस आणि खेळ, खाली बस. अशी जाते आमची दुपार, माझी दुपार. गौरांशने एवढा वैताग दिलाय ना, काय सांगायचं. दिवसभर काही ना काही चालू आहे, दिवसभर जरा शांत बसून देत नाही. तर मी प्रोटीन पावडर पिते किती दिवसात, रोज पित पण नाही मी. आणि हे मिक्सरचा ऑरियनचा भजिया चालले, भजिया, मूग भजिया. या इकडे या. बघतात तिकडं. मूग भजी चालले, मूग भजी. गरम आहे, जरा थंड होते मग पिते. पाच रुपयाची जुडी, दहा रुपयाला देतो पण पाच रुपयाला दिले. इथं यांची मुगाची भजी चालले. आणि इकडं भाजी बनवणार ताईची सुकी आणि डाळ.
ते खात नाही ना म्हणून.
मग खातो, फक्त तोंडावर इंजेक्शन द्यायचं. तोंड खूप चालतंय गौरांचं.
अजून बाबूला असं
ठेव, कसं करतोय बघा.
जा, एक टाइमपास नुसतं करतात.
गौरा
जा पटकन डॉक्टर.
थांब ते मला रील टाकू दे.
गौ गौरा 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 गौ
ते दोन तेलाच्या बाटल्या टाक्या कोपऱ्याच्या.
परमेश्वरा, कसं व्हायचं माझं. आणि इथं घेतले मी मोदक बनवायला, तर एवढे झालेले आहेत मोदक आणि अजून बनवायचे आहेत, तर ते पटापट बनवून घेते. आणि दर संकष्टीला आमच्या इथं मोदक असतात, हे मी जुन्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं आहे, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये काही नवी मंडळी येते त्यांच्यासाठी. तर आता मी एक तुम्हाला दाखवते करून. सास माहेरी मी तर कधीच केले नव्हते, पण इथं आल्यापासून बरोबर परफेक्ट शिकले आणि मला खायलासुद्धा आवडतात आता. तर तुम तुम्हाला पुढं समजेलच मी किती खाल्लेत ते. आणि आता आताच खाते, नाहीतर दोन खाल्ले की बस व्हायचे मला, पण आता आवडायला लागलेत. आणि मी ह हे असे बनवते. पहिला मी काय बोलतात अगरबत्तीची काडी असते त्याच्याने असं रेषा उठवून त्याला शेपसुद्धा द्यायची, पण आता नाही. आता मी असेच आपले साधेसुधे बनवून घेते आणि पटापट होऊन जातात. विदिन दहा पंधरा मिनटात होऊन जातात, एवढं टाईमसुद्धा लागत नाही बनवायला. आणि मला एवढी परफेक्ट सवय झाली ना की झटपट होऊन जातात. आणि आता मी बॉईल करायला म्हणजे काय बोलतात उकडायला ठेवणार आहे. आणि टोपामध्ये पाणी घेतले, त्याच्यावर जाळे ठेवले आणि आता मस्त बॉईल होतील. आणि इकडं चाललेलं आहे वरण.
कसं आहे होम की गंजी?
का टाकली गेली?
हा, होम की गंजी केला की नाही त्याला?
हा, हे काय आणलंय? औषध. ए इकडे ये. चकट करून टाकला सोनूचा, माझ्या टकली गेली का ग सोनू? का टकली गेली? छगली केस खाली गरम होते ना, राहू दे राहू दे, खूप गरम होते बाबा.
नाही नाही डॉक्टरनी सांगितलं.
केस काढा बोलले माझी चक्करी. हे राग पण येत ना, हे पण येतं. काय दिलं? औषध दिली, साबण दिला.
नाही.
हा हे बघ औषध, हा साबण आहे वाटतं. हम्म, चांगलंच औषध दिलेत.
होम की गंजी.
हा बरं झालं, नाहीतरी गरम होतंय.
बाबाला दाखवलं
आणि कसली केस आलेले.
काय झालं? अरे मग रडतो का येडा?
काय होतंय?
काय झालं?
ए याच्यात ए. तर गौरांश झोपलेला आहे. दहा वाजले, दहा सव्वा दहा वाजलेत आणि आता जस्ट झोपलाय, पाच मिनिटं झाले असतील. आणि हे गेलेत मंदिरात संकष्टीचं पूजन करायला, आता येतील. पण मी नाही गेले कारण याला झोपत होते. आणि याला ना ते खरूज सारखं उठलंय, म्हणजे खरचटलं ना का ते तसं झालंय खरूज टाईप. आता इथं पण त्याला फोडी उठलेली, तर ते तसंच झालंय खरूज टाईप. पायावर वगैरे दिसायला पण तसंच, मेन म्हणजे हातावर असं याच्यावर वेगळंच झालं, म्हणजे ते वाटत होतं. नशिबी घेऊन गेले, त्यांना बोलले डॉक्टरकडे घेऊन जावा, तर त्यांनी क्रीम दिलेत, तीन औषधं दिलेत, त्याच्यात एक अँटीबायोटिक आहे. आणि आता मी डॉक्टरने सांगितलेलं की केस काढायला, म्हणजे केस काढा, गरमीमध्ये डोक्यावर पण येऊ शकतात खरं खरंच, तर त्याच्यामुळं मग केस ते काढून आले. तर त्याला असं वाटलं की हसतील मला कोण, हस हसणार असं असं म्हणून तर त्याने सगळं <laughs> रडत होता. आणि मग त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, साबणसुद्धा दिला त्याला वेगळा, तर आंघोळ केली यांनी. त्याच्यानंतर बसला, जेवला, औषध दिलं, औषध दिलं तर उलटी केली. तीन औषधं होती, क्रीम लावले आता मी पायाला वगैरे त्याच्या. I hope बरं वाटेल त्याला, लवकरच बरं होईल ते. तर डॉक्टरांनी सांगितलं ना की याला जवळ झोपवू नका, लांब झोपवा असं. तर आता मला सांगते मला ठो असं हे नको करू, मला ठोपटू नको असं, म्हणजे मी काय बोलतात त्याला, असं असं ठोपटून झोपवते ना, तर मला बोलते झोप असं ज ठोपटून झोपवू नको मला, तुला पण होईल, डॉक्टरांनी सांगितलं हात नाही लावायचं. बोललं क्रीम तर मीच लावले ना, <laughs> असं करते. मग असं करून त्याला झोपवलंय, आता झोपलाय. बघू उद्या कराटे क्लासला, कारण खूप सुट्ट्या झाल्या, दोन तीन सुट्ट्या झाल्या त्याच्या आणि गेलाच नाही. तर आता जर सांगितलं असताना रात्री की कराटे क्लासला जर रडला असता, मग डायरेक्ट यांना सांगितलं की सकाळी उठवा सात वाजता आणि त्याला क्लासला पाठवा, बघू काय बोलता ते. आज तर काही यांनी भिंती भिंतीला कलर मारलाच नाही. मग याला दवाखान्यात घेऊन गेले, त्यानंतर टाइमपास. आणि ब्लॉगसुद्धा मी जास्त काही शूट केलेला नाही. आता हे सगळे जेवतील, मी जेवले मगाशीच, कोबीची भाजी दुपारची होती ती घेतली, भाकरी आणि जेवून घेतलं. आता आई गेल्यात पूजा पूजा करायला. न आता आल्या की मग मोदक खाणार पहिला मस्त की दोन ते. गौरांनी तर पहिलाच खाऊन टाकला देवाला दाखवायच्या अगोदर, त्याला पण द्यायचा होता पण अजून पूजाच नव्हती झाली आणि आता तो झोपलाय, त्याच्यामुळं मग नशीब एक खाल्ला, म्हणजे त्याच्या जाऊ दे पूजेच्या अगोदर तरी खाल्ला तर खाल्ला, छोट्या पोरांना काय नसते. आता भांडी वगैरे घासायचे, आई उपवास वगैरे सोडायला बसतील, तोपर्यंत मी ब्लॉग थोडासा एडिट करून घेते बोललो. तर असं आहे, मला टेन्शन आलेले काय झालं याच्या. आणि मला पण असं वाटत होतं की जावं हॉस्पिटलला, असं खाली ना असं एकदम म्हणजे एकदम कडक कडक. आणि मग अशी असं मला असं वाटत होतं की जावं दाखवायला, पण नंतर बरं वाटलं, मग मी नाही गेलो.
तर असा सर्व आहे. तर आता व्लॉग इथंच एंड करते मी. संकष्टीचा संकष्टीचं काय दाखवलं नाही, कारण हे लोक पूजा करत असतील. मला वाटतं आले नाही आले काय माहिती नाही. आता मी बाहेर जाऊन बघते आलेत का नाही ती. आणि मग आजचा व्लॉग हा इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मंदिरात ठेवलेल्या प्लेटी तर इथल्या इथल्या दोन खाल्ले मी मोदक, पण मंदिरात पण दोन प्लेटी ठेवलेल्या.
आणि परत घरी आणलं अशा काम.
आणि वाजलेत ना साडे दहा, तर पोरं काय जात नाही प्लेटी खायला, म्हणून प्लेटी हे खाणार आहेत आणि मोदक मी खाणार आहे.
प्लेटी हम्म.
गौरांश अगोदरच एक खाऊन मोकळा झाला. तुम्हाला पाहिजे का मोदक?
नाही.
नको, मी दोन मोदक खाते.
रात्री आंघोळी केली होती.